Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
काही क्षणापूर्वी भाजप, मिंदे आणि दादांचा एक रिपोर्ट कार्ड हा त्यांनी प्रकाशित केलेला आहे. मला वाटतं नाव बदलून खरं तर आता महाराष्ट्र त्यांच्या रिपोर्ट कार्डचं डिपोर्ट कार्ड ठेवणार आहे, कारण अनेक गोष्टी या महाराष्ट्रातून गेल्या दोन वर्षात त्यांनी डिपोर्ट केलेल्या आहेत. मग ते उद्योग असो, आणि आपल्याला पुन्हा पुन्हा आठवण करून देईन कारण ही जखम फार झालेली आहे, मग ते वेदांता फॉक्सकॉन असेल, एअरबस टाटा असेल, बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, गिफ्ट सिटीचं पूर्ण जे इथून इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर जे भाजपने हलवलं होतं ते, डायमंड मार्केट असेल, अनेक गोष्टी इथून गुजरातकडे डिपोर्ट केलेल्या आहेत. आणि तसंच मी दसऱ्याच्या दिवशी जे बोललो की महाविकास आघाडीचं सरकार येताच आमच्या सर्वात महत्त्वाच्या तीन प्रायोरिटी राहतील, जॉब्स, जॉब्स आणि जॉब्स, रोजगार, रोजगार आणि रोजगार. कारण रोजगार देखील महाराष्ट्रातून डिपोर्ट केलेले भाजपच्या राज्यात सगळीकडे दिसत आहे. हे जरी असलं आणि डिपोर्ट कार्ड जरी आमचं तयार असलं भाजपसाठी आणि एकनाथ शिंदेसाठी, तरी आपल्या लक्षात आणि मुंबईच्या लक्षात, महाराष्ट्राच्या लक्षात एक गोष्ट आणून द्यायची आहे की काल आचारसंहिता लागली आणि आपल्याला आठवत असेल मी हे सांगितलं होतं की अदानी समूहाचे सगळे जी आर त्यांच्या फायद्याचे जोपर्यंत प्रकाशित होत नाहीत तोपर्यंत आचारसंहिता काही लागू होत नाही. काल आचारसंहिता लागायच्या आधी देवनारचा एक मोठा भूखंड अदानी समूहाला दिलेला आहे. आणि एकंदर जर आपण पाहिलं तर गेल्या दोन तीन महिन्यांमध्ये खास करून लोकसभेनंतर जुलै असेल, ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल आणि आता ऑक्टोबर, आणि खास करून ऑक्टोबरच्या काही महत्वाच्या त्यांच्या मंत्रिमंडळाच्या ज्या बैठका होत्या, प्रत्येक बैठकीत त्यांनी काही ना काहीतरी असं दाखवलं की आम्ही जनतेला काहीतरी देतोय. मग लाडकी बहीणची स्कीम असेल, पहिले जे पंधरा लाखाबद्दल बोलत होते आता पंधराशे बद्दल बोलतायत, सरकार चुकून जर आलं तर पंधरा रुपये देतील अशी ती लाडकी बहीण योजना. आणि मग दुसरं म्हणजे काल परवाकडे आपल्याला आठवत असेल टोल, मुंबईचे जे पाच प्रवेशद्वार आहेत तिथे त्यांनी येणाऱ्या सगळ्या लाईट मोटर व्हेकलसाठी टोल माफ केलं. टोल होता किती, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, ठीक आहे, हे सगळं चांगलं आहे, हे लोकांना वाटत असेल की काहीतरी आपल्या हातात मिळतंय. पण ह्याच गोष्टींचा आडोसा घेऊन ज्या भयानक गोष्टी ह्या खोके सरकारने केलेल्या आहेत त्या विचार करण्यासारख्या आहेत आणि नक्की महाराष्ट्राने याच्यावर मतदानाच्या दिवशी विचार करणं गरजेचंच आहे. पण हे मी आपल्या माध्यमातून जनतेसमोर नेत आहे, कारण हे भयानक प्रकार मुंबई आणि महाराष्ट्र लुटण्याचा हा सुरू आहे. एकंदर जर आपण पाहिलं तर धारावी पुनर्विकास योजना जी आहे त्याच्याबद्दल आम्ही मित्रपक्ष सगळे आणि खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सतत बोलत आलो आहोत. मग धारावीत अनेक आम्ही मोर्चे घेतले आहेत, सभा घेतलेल्या आहेत, चौक सभा घेतलेल्या आहेत, बैठकी घेतल्या आहेत आणि मुंबईत देखील घेतलेल्या आहेत. आपल्या माध्यमातून अनेक भयंकर गोष्टी धारावी पुनर्विकास योजनेबद्दल येतच असतात. पण एकंदर जर आपण आज जर विचार केला आत्ताच्या घडीला आपण कुठे आहोत, कारण हे काय कॅबिनेटमध्ये तुम्हाला वाटतं की तुम्हाला काहीतरी दिलंय, पण तुम्हाला पन्नास रुपयाची सूट दिली असेल, पण पन्नास हजार कोटी चा फायदा हा अदानी समूहाला त्याच वेळी दिलेला होता. आता तुम्ही बघा, धारावी एकंदर जर पाहायला गेलं तर तीनशे एकर मध्ये धारावी चे झोपडपट्टी आहे आणि ज्या काही मायक्रो इंडस्ट्रीज आहेत ते आहे. त्या तीनशे एकर रिडेव्हलप करायला पूर्ण जो भूखंड धारावीमध्ये घेतला गेला आहे, मग टाटा पॉवर रिसिव्हिंग स्टेशन असेल, माहीम नेचर पार्क असेल, रेल्वेची जमीन असेल, एकत्र करून तो आहे पाचशे चाळीस एकर. त्याच सोबत जेव्हा टेंडर झालं, सगळं काही झालं, एका अदानी समूहाला ते टेंडर मिळालं पुनर्विकासाचं, त्यानंतर ह्या सरकारने किंवा ह्या राजवटीने, एकनाथ शिंदेंनी काय काय त्यांना दिले ह्या मुंबईमध्ये, आणि ती फुकट सवलती तर वेगळ्या, म्हणजे सवलतीमध्ये काय टीडीआर चाळीस पहिले टक्के हे अदानी ठरवणार, मग एफ एस आय त्यांना जे ठरवायचं ते, स्टेअरकेस प्रीमियम माफ, हा प्रीमियम माफ, तो प्रीमियम माफ, हे तर दिलंच सगळ्या सवलती. पण जे मुंबईत भूखंड तुमचे आमचे मुंबईची जमीन ही त्यांना फुकटात दिली आहे ती अशी आहे, कुर्ल्यामध्ये एकवीस एकर, मुलुंड, भांडूप आणि कांजूरमार्ग जर एकत्र केलं तर दोनशे पंचावन्न एकर, मढमध्ये एकशे चाळीस एकर आणि परवाकडे जो दिलेला आहे भूखंड तो देवनारचा आहे, तो एकशे चोवीस एकर आहे. तसं पाहायला गेलं तर हे देखील पाचशे चाळीस एकर होतं, म्हणजे पाचशे चाळीस आणि पाचशे चाळीस मुंबईत छोटे मोठे जर दिलेले प्लॉट अदानीला सोडले तर एक हजार ऐंशी एकर फुकटात अदानी समूहाच्या घशात एकनाथ शिंदेनी टाकलेली आहे. हे कशासाठी होतंय, हे कोणासाठी होतंय? कदाचित तुम्हाला आम्हाला वाटत असेल की चला मला पंधराशे रुपये मिळतात, चला मला पन्नास रुपयाची सूट मिळाली, पण हे सगळं होत असताना जर तुम्ही एक हजार ऐंशी एकर फुकटात मुंबईचे अदानी समूहाला देताय तर नक्की हे कुठे नेऊन ठेवता तुम्ही महाराष्ट्र आणि कुठच्या दिशेला मुंबई नेत आहात? म्हणजे मुंबई तुम्ही गुजरातला जोडू शकत नाही तेवढे वर्ष प्रयत्न करून, मुंबई तुम्ही जिंकू शकत नाहीत, मुंबईकराला तुम्ही विकत घेऊ शकत नाही, तर काय करायचं? जोर जबरदस्तीने दादागिरी करून मुंबईच्या जमिनी आहेत, मुंबईचे जे भूखंड आहेत, मुंबईच्या हक्काचे जे जल जंगल जमीन आहे ते देऊन टाकायचं अदानीला. कदाचित अरबी समुद्राचं नाव देखील अदानी समुद्र करून टाकतील हे पुढच्या सरकारमध्ये जर आलं तर, येत नाही. पण ह्याच्यात अजून एक गोष्ट महत्वाची आहे की देवनारचा जो भूखंड त्यांनी दिला एकशे चोवीस एकर, माहिती काढा आपण, राज्य सरकार आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये अंतर्गत वाद आहे, तो कोर्टात पण गेला होता. कदाचित ह्या प्रशासकांनी त्यांना कन्सेंट दिलं असेल, पण ह्या एक ह्याच भूखंडावर लेगसी वेस्ट आहे, डम्पिंग ग्राउंड आहे, त्याच्यानंतर तिथे वेस्ट टू एनर्जीचा प्लांट आमच्या सरकारच्या वेळी आणि ह्या सरकारच्या वेळी देखील त्याच्यावर चर्चा सुरू होती आणि मला वाटतं जाहीर पण केला होता. मग एकंदर वाद असताना, सबज्युडिस मॅटर असताना हे सगळं एवढी घाई करून तुम्ही अदानीच्या घशात का टाकताय? बरं, एवढं सगळं पाचशे चाळीस आणि पाचशे चाळीस एकर जर दिले तरी धारावीतल्या प्रत्येक व्यक्तीला घर मिळणार आहे का? तर तसं नाहीये.
कारण जर तुम्ही टेंडर डॉक्युमेंट बघितलं तर त्याच्यात अपात्र लोक होणार आहेत धारावीतले. साधारणपणे दीड लाख परिवार धारावीमध्ये अपात्र ठरवली जाणार आहेत. त्यांना तुम्ही तिथून तर हकलवणारच, तुम्ही बाहेर तर काढणारच आहेत. म्हणजे दीड लाख परिवारांना तुम्ही धारावीत घरं देणार नाहीत. त्याचसोबत माझ्या मुंबईचे सॉल्ट पॅन्स तुम्ही घेणार, त्याचसोबत माझ्या मुंबईच्या जागा तुम्ही फुकटात घेणार, त्याचसोबत मुंबईत तुम्ही साधारणपणे जर आत्ता पाहिलं तर धारावीचं जर सोडलं आणि इतर हे जे पाचशे चाळीस एकर मी बोलतोय त्याच्यात सात लाख स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन हे लोक करणार आहेत. सात लाख स्क्वेअर फूट आपल्याला मिळतात किती? पंधराशे रुपये महिलांना, पन्नास रुपयाची सूट टोलवर. म्हणजे एका बाजूला आपल्याला काहीतरी फसवायचं आणि दुसऱ्या बाजूला काम करायचं अदानीसाठी. म्हणजे तुम्ही बघा ना, आता जे मुंबईत झालेलं आहे, मध्यंतरी माझ्या कानावर बातमी आली होती की उत्तर प्रदेशमध्ये काही ठिकाणी भाजपाने साईबाबांना विरोध केला होता, त्यांच्या मूर्त्या झाकल्या होत्या. कारण ते काय म्हणाले होते, सबका मालिक एक है. भाजपचा याला विरोध आहे, ते बोलतात सबका मालिक अदानी आहे. एकनाथ शिंदेचा याला विरोध आहे, ते म्हणतात सबका मालिक अदानी आहे. आणि ते करायला हे मागे लागले. तुम्ही विचार करा, साधारणपणे जर यांनी सात लाख स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन या मुंबईमध्ये केलं, धारावी सोडून धारावीत वेगळं, तर कमीत कमी ह्या सात लाख स्क्वेअर फूट मधून एक लाख कोटी अदानी समूह कमवणार आहे. मी परत एकदा सांगतो, कोणीही मुंबईत कमवण्यात आम्हाला काही विरोध नाहीये. मुंबई ही स्वप्ननगरी आहे. मुंबईत अनेक युवा युवती प्रत्येक दिवशी येतात, रोजगारासाठी येतात, नोकऱ्यांसाठी येतात, स्वतःचं काहीतरी सुरू करण्यासाठी येतात. नक्की करावं, मुंबईत येऊन मोठं व्हावं, मुंबईत येऊन तुम्ही जगातले सर्वाधिक पैसे कमवणारे व्यक्ती बना, आम्हाला अभिमान असेल. पण मुंबई लुटून चालणार नाही. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे, महाविकास आघाडी म्हणून आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आहे, आणि उद्धव साहेबांचं देखील हीच भूमिका आहे की आमचं सरकार आल्यानंतर हे जे काही अतिरिक्त अदानी समूहाला दिलेलं आहे ते आम्ही रद्द करणार म्हणजे करणारच. आणि मुंबईची हक्काची जमीन, मुंबईच्या हक्काचा जो काही रेव्हेन्यू आहे तो दुसऱ्या कुठच्याही समूहाला देता कामा नाही आणि देणार नाही. हे सगळं रद्द करायला लागणार. ठीक आहे, तुम्हाला धारावीत जेवढं काही मिळालं आहे त्याच्यात कोणालाही अपात्र न करता तिथे तुम्ही बनवू शकत असाल तर आनंद आहे, तेवढं करा. टेंडरच्या बाहेर जर जात असाल, टेंडरमध्ये तुम्हाला जमत नसेल तर टेंडर रद्द झालं पाहिजे. आणि आमची तर मागणी आहे की एवढं सगळं करायच्या ऐवजी मग पीटीसी जो अदानी समूहाने बांद्रा रेक्लेमेशन इथे एमएसआरडीसीचा प्लॉट घेतला तिथे बांधा ना ट्रान्झिट कॅम्प. अठ्ठावीस एकरचा भूखंड आहे तो, बांधा तिथे ट्रान्झिट कॅम्प. पण कुठेतरी मुलुंडमध्ये स्थानिक आमदारांनी प्रॉमिस केलं होतं लोकसभेच्या वेळी की आम्ही तो रद्द करून घेऊ. लोकसभा होऊन चार महिने झालेत, रद्द झालाय? नाही झालाय. कुर्ल्यामध्ये मदर डेअरीचा प्लॉट होता, तिकडच्या स्थानिक गद्दारांनी प्रॉमिस केलं होतं जनतेला की आम्ही रद्द करून देऊ, रद्द झालाय? नाही झालाय. उलट अजून भूखंड दिले गेले, देवनार असेल, मड मड आयलंड असेल, सगळीकडे असेल. मग ही लूट नक्की कोणासाठी चालली आहे, कशासाठी चालली आहे? आणि महाराष्ट्र जर असा अदानी समूहाच्या घशात घालायला लागलो तर आपल्याला कोणाला इथे राहायला जागा राहणार नाही. जे कोणी स्वतःला मुंबईकर समजतात, जे कोणी स्वाभिमानी मुंबईकर असतील, जे कोणी महाराष्ट्रात या देशाचे नागरिक म्हणून राहतात आणि या देशाचे टॅक्स भरतात किंवा त्यांना वाटतं की या देशाला देशाची प्रगती झाली पाहिजे, त्यांनी देखील हा विचार केला पाहिजे की आज जसं महाराष्ट्राला लुटलं जात आहे ह्याच्यात देशाची प्रगती आहे की अदानी समूहाची प्रगती आहे, हे विचार करून मला वाटतं पुढची पावलं आपण टाकली पाहिजेत.
मागच्या आठवड्यात तुम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती, ज्यामध्ये तुम्ही आयुक्तांना म्हणजे घागराणींना यांनी पत्र लिहिलं होतं की इथला जो प्रीमियम आहे तो तुम्ही का माफ केला, त्या संदर्भातलं काही उत्तर वगैरे?
काही उत्तर आलेलं नाहीये आणि कदाचित ह्याच गोष्टीसाठी गेल्या दोन वर्षात निवडणुका घेतल्या नव्हत्या. जर आज प्रशासक नसते आणि तिथे स्थानिक स्वराज्य संस्था असती, मुंबई महानगरपालिका असती, तर सगळ्या पक्षाचे नगरसेवक असते, सगळ्या पक्षाचे इम्प्रुव्हमेंट कमिटी असती, स्टँडिंग कमिटी असती, जनरल बॉडी असते आणि त्याच्यातून हे सगळं पास केलं असतं का कोणी? तर म्हणूनच तर प्रशासक आणलेत. ती पत्र पण आहेत माझ्याकडे सगळी.
So, uh, so Shubham Chauhan here from H W News. Freebies has sort of become the buzzword ahead of the elections. What is your stance as far as freebies is concerned? Do you think it is sustainable in the long term, or do you believe it is something that nobody
If all the contracts given to Eknath Shinde's favorite contractors are cancelled, then a welfare state is hundred percent possible. I would classify it as a welfare state more than a freebie. What is a freebie? Everything of Mumbai that is being given free of cost to Adani is a freebie.
अ, तुम्ही आता ज्यांचा उल्लेख केला की आपण आमचं सरकार आल्यानंतर आम्ही या सगळ्या जागा, या व्यतिरिक्त उद्धवजी त्या दिवशी भाषणामध्ये म्हणाले होते की ज्या ज्या गोष्टी चुकीच्या झाल्या त्या आम्ही रद्द करू. याच मुद्द्यावर आता युतीची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की हे लोक लाडकी बहीण योजना सुद्धा बंद करतील जर यांचं सरकार आलं तर.
आमचं नाव भाजप नाहीये. आम्ही सांगितलेलं आहे की लाडकी बहीण आम्ही वाढीव देऊ आणि सुरक्षित बहीण देखील आणू. ह्याच भाजपनी स्वतःचे जे काही बलात्कारी लोक आहेत, अनेक लोक ज्यांनी महिलांवर अत्याचार केले, मग ते आपटे ते शाळेचे संस्था चालक असतील किंवा अनेक लोक असतील, त्यांना वाचवण्यासाठी शक्ती कायदा आमच्या महाराष्ट्रात येऊ दिला नाही. पाठवलाय राष्ट्रपती महोदयांकडे, चार वर्षापासून प्रलंबित आहे. आणि हे सगळं जे भाजपला दीड हजार रुपये असेल किंवा पन्नास रुपयाचं टोल असेल, ते आत्ता गेल्या दोन चार महिन्यांमध्ये आठवलं नाही, ते गेल्या एका महिन्यात आठवलेलं आहे.
आदित्यजी, तुम्ही जे आता म्हणता आहात याच्यावरच एक मुद्दा देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा उपस्थित केला की एकीकडे तुम्ही म्हणताय की ही योजना फिजिबल नाही आहे किंवा महाराष्ट्राची जी तिजोरी आहे ती रिकामी करून टाकलेली आहे, मग दुसरीकडे तुम्ही तुमच्या जे जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये वाढीव पैसे देणार, ते कुठून आणणार आहात पैसे?
कोण म्हणतंय? मला वाटतं फडणवीस साहेबांनी आधी देखील अशा खूप फसव्या गोष्टी सांगून झालेल्या आहेत. नाशिक दत्तक घेणार होते, अनेक गोष्टी अशा त्यांनी सांगितल्या होत्या. वेदांता फॉक्सकॉनपेक्षा मोठं काहीतरी येणार होतं. मला वाटतं त्यांनी स्वतः जी काही
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.